मैत्री, प्रेम आणि स्वप्न यांना जोडून ठेवणारी kanni येत्या आठ मार्च रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रत्येकाला आपल्या मैत्रीची आठवण करून देणाऱ्या या चित्रपटात हसू आणि आसूही आहेत. यात ऋता दुर्गुळे, शुभंकर तावडे, वल्लरी विराज, ऋषी मनोहर, अजिंक्य राऊत यांच्या प्रमुख भूमिका आहेत. मल्हार पिक्चर्स कंपनी प्रस्तुत, नॉटी पेंग्विन्स एंटरटेनमेंट्स आणि बियॉन्ड इमॅजिनेशन फिल्म्स प्रोडक्शन निर्मित, क्रोम फिल्म्स लिमिटेडच्या सहकार्याने प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन समीर जोशी यांचे असून अमित बरगड, गगन मेश्राम, वैभव भोर, सनी राजानी कन्नीचे निर्माते आहेत. दिग्दर्शक समीर जोशी म्हणतात, पतंग आणि मांजाला जोडून ठेवण्याचे काम ज्याप्रमाणे kanni करते, तसेच आपल्या आयुष्यातही मैत्री, प्रेम आणि स्वप्न यांना जोडून ठेवणारी एक kanni असणे खूप महत्त्वाचे आहे. आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर याचे महत्त्व आपल्याला कळते. या चित्रपटातून हेच दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. हा एक कौटुंबिक चित्रपट आहे, जो तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत, मित्रमैत्रिणींसोबत आवर्जून पाहावा. ही kanni सर्वांना एकत्र बांधण्यासाठी आठ मार्चपासून चित्रपटगृहात येणार आहे.
गरजेची आहे. तसंच मला असं वाटतं आयुष्यात असतं की आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपले मित्र असतात, आपले घरचे असतात आणि त्यांच्या सपोर्टशिवाय आपण ते अचीव्ह करू शकत नाही. तसंच कन्नीचं सुद्धा आहे. सो कन्नीसाठी तिच्या घरचे, तिचे घरच्यांपेक्षा ते लंडनमध्ये राहत आहेत, त्यामुळे एक घरापासून लांब राहायला गेल्यावर एक काय म्हणतात एक फॅमिली होऊन जाते. जे आपण मित्रांबरोबर राहत असतो ते रूममेट्स आहेत, सगळे मित्र मित्र आहेत, तर ते खूप महत्वाचे आहेत तिच्यासाठी. आणि लाईफमध्ये आपण ग्रो होत असतो, आपले प्रत्येकाचे फेजेस असतात.
नमस्कार, मी शुभंकर तावडे. येत्या आठ मार्चला kanni हा चित्रपट अ, जवळच्या थिएटर्समध्ये जाऊन नक्की बघा, कारण की हा चित्रपट मैत्रीबद्दल आहे, स्वप्नांबद्दल आहे आणि प्रेमाबद्दल आहे. तर मला खात्री आहे तुम्हाला हे तीन विषय तुमच्या जवळचे असतील. तर जवळच्या लांबच्या कुठल्याही चित्रपटात जवळच्या लांबच्या कुठल्याही चित्रपटगृहात जाऊन बघा. kanni आठ मार्चला येतो आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव ऋषी मनोहर. अ, आमची फिल्म kanni ही आठ मार्चला जवळच्या चित्रपटगृहांमध्ये येते आहे. ही फिल्म खूप सुंदर झाली आहे. प्रत्येकाने खूप अप्रतिम कामं केली आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की जाऊन फिल्म पहा आणि तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा. Thank you.
Hello, नमस्कार, मी ऋता दुर्गुळे. आमची फिल्म kanni येते आठ मार्चला आणि तुम्ही यूट्यूबवर टीजर पाहिला असेल, आमची गाणी पाहिली असतील. अजून चार गाणी आहेत. आम्हाला गाण्यांवरही खूप चांगला रिस्पॉन्स आहे, टीजरवर चांगला रिस्पॉन्स आहे. उद्या आमचा ट्रेलर येतोय. तर मी इतकंच सांगेन की फिल्म खूप उत्तम झाली आहे, कामं उत्तम झाली आहेत, दिग्दर्शन छान झालेलं आहे, तुम्हाला खूप मजा येईल. आणि कुठलीही फिल्म काय तुम्हाला म्हणजे आमची फिल्म काही शिकवायला जात नाही, काही सांगायला जात नाही. या तुम्ही दोन तास मजा करा, तुम्हाला छान वाटेल. त्यामुळे kanni हा सिनेमा नक्की बघा आठ मार्चपासून थिएटर्स.